गौताळा अभयारण्यातील तो वाघोबा तंदुरुस्त असून होळीच्या दिवशी 14 मार्चच्या पहाटे 1 ते 6 वाजेच्या दरम्यान दोनदा त्याला ट्रॅप कॅमेऱ्याने कैद केल्याचे छत्रपती संभाजीनगर वन्यजीव विभागाचे उपवनसंरक्षक मोहन नाईकवाडे यांनी सांगितले आहे. गेल्या 4 वर्षापासून गौताळा अभयारण्यात एक वाघ वास्तव्यास आहे. पाणी तसेच त्याची अन्नसाखळी येथे असल्याने तो याच परिसरात रमला आहे. गेल्या आठवड्यात वन्यजीवांची शिकारी करणारी टोळी चाळीसगाव परिसरात जेरबंद केल्यानंतर त्यांच्याकडे सापडलेल्या वन्यजीवांच्या अवयवावरून तो वाघ मारल्याच्या अफवा पसरल्या होत्या. परंतु तो वाघोबा सुरक्षित असल्याचा वन्यजीव विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. सध्या परिसरात वनपरिक्षेत्रक अधिकारी, वनपरिमंडळ अधिकारी, वनकर्मचारी देखील खबरदारी बाळगून आहेत, असे वन्यजीव विभागाचे उपवनसंरक्षक मोहन नाईकवाडे यांनी सांगितले आहे.